जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असते. जोपर्यंत आपण म्हणून बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असते. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकी सुद्धा संपत असते. आपण कुणासाठीच कधीच महत्वाचे नसतो. महत्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काहीच लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला कधीच किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिकायला पाहिजे. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गावगोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत. बरोबर आहे की नाही मित्रांनो?